नमस्कार, माझे नाव श्री Anil Nimba Patil, राहणार गोवर्धन, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. मी या ठिकाणचा रहिवासी असून मला शेती पिकाची खूप आवड आहे आणि मी शेती करीत असताना माझ्याकडे 10 एकर शेती असून मी सन 2013-14पासून मक्याची लावणी करत आहे. पण मक्याची लावणी करत असताना सन 2013-14पासून लावणी करत असताना सतत मक्याची लावणी सुरू आहे. पण सन 2018-19पासून मका ह्या पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला दिसून आला आणि लष्करीच्या प्रादुर्भावामुळे माझ्या शेतामध्ये चाऱ्याचं खूप प्रमाणामध्ये अळीमुळे नुकसान होत होतं. परंतु मी बऱ्याचशा कंपन्यांचं औषधची फवारणी केली असता मक्यामध्ये त्याचा रिझल्ट दिसून आला नाही आणि मी असा या औषधींचा शोध घेत असताना मला Corteva कंपनीचं डेलिगेट हे औषध बाजारामध्ये उपलब्ध झाले असता मी एकरी 100 mlचा पहिला डोस माझ्या मक्या पिकावर 15 दिवसांचा मका असताना फवारणी केली. नंतर दुसरा डोस मी मक्या पिकावर 25 दिवसांनी केला आणि अशा दोन फवारण्या केल्यामुळे माझ्या मका पिकाचं मला क्वालिटी ही चांगल्या प्रमाणे दिसून आली आणि चारासुद्धा हा सकस दिसू लागला आणि बुनक्यामधली अळीसुद्धा ही नष्ट झाली. त्याच्यामुळे माझ्या मका पिकाचा जो चारा आहे तो गुरांनासुद्धा चांगल्या प्रकारामध्ये वापरण्यासाठी कामात आला व मक्यामध्ये सुद्धा माझ्या उत्पन्नामध्ये ही भर दिसून आली आणि मला एकरी 1.5 ते 2 क्विंटलची वाढ दिसून आली आणि ही वाढ दिसल्यामुळे मी या डेलिगेटचं औषधचा फवारणा माझ्या खरीप मक्यावर 3 ते 4 एकरमध्ये सुद्धा केलेला आहे. मी डेलिगेटमुळे खूप खुश आहे. माझ्यासाठी आनंदाचा हा दिवस आहे आणि डेलिगेटमुळे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे भाव मिळाला. हा माझ्यासाठी विजयाचा जल्लोष आहे. डेलिगेट दो बार, पीक जोमदार.